नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल पाहून तुमच्या काही गोष्टी लक्षात आलेलीच असतील की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई अंतर्गत समुदाय आरोग्य <clears throat> अधिकारी याबाबत जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि आपण ही जाहिरात संपूर्ण विश्लेषणासहित पाहणार आहोत. व्हिडिओ जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या सहकारी मित्राला पाठवायला विसरू नका, कारण त्यालाही सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न असेल ते देखील या ठिकाणी साकार होऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण लगेच मूळ मुद्द्याकडे जाऊया. त्या अगोदर Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती बघा विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती आपण सरळ सेवेची तयारी करत असाल तर बघा एक बॅच अनाऊन्स करतो. सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती 2025 ही या नावानं बॅच Infinity Academy च्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही बॅच कशासाठी आहे बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपल्याला देऊ केलेली आहे. जेवढे काही महाराष्ट्रात सरळ सेवा होत आहेत त्या सरळ सेवेला जो काही कॉमन सिलेबस आहे त्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे बघा आणि सामान्य ज्ञान आहे. या घटकावरती ही बॅच आहे. फक्त 999 रुपयामध्ये बॅच आहे. या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. एक वर्षामध्ये तुम्ही ते व्हिडिओ किती वेळा बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला PDF note देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत अभ्यास करण्यासाठी. 100+ टेस्ट उपलब्ध होतील. बघा या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच आपण देत आहोत. ही बॅच घेण्यासाठी, या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेण्यासाठी आमचा एक संपर्क क्रमांक आहे, हेल्पलाईन नंबर 85 30 12 10 02 या नंबरवरती संपर्क करून आपण या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. चला आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यातील जे काही कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमित पदावरील समावेशनाबाबत हा एक GR आहे. बघा 4 नोव्हेंबर 2025 हा GR आहे. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या अभियानांतर्गत कर्मचाऱ्यांपैकी, कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी बघा इथं काय सांगितले, समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये रिक्त होणाऱ्या समकक्ष पदावर सरळ सेवेने, बघा लक्षात घ्या, सरळ सेवेने 70% पदे व समावेशनाने 30% याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियम सुधारणा करण्याबाबत संदर्भ शासन निर्णय या ठिकाणी करण्यात आला होता. परंतु तथापि सामान्य प्रशासन विभागाने सेवा प्रवेश नियमात समावेशनाने नियुक्तीचा मार्ग विहित करता येऊ शकत नाही असं या ठिकाणी अभिप्राय दिले असल्याने व राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांना जे काही शासनाचा जो निर्णय होता त्या दिनांकापासून सलग 10 वर्षे सेवा पूर्ण झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना एका वेळेची विशेष बाब म्हणून काय सांगितले, एका वेळेची विशेष बाब म्हणून सेवा समावेशन करण्याबाबत विविध संघटनांची निवेदने विभागास प्राप्त झालेली आहेत. परंतु या बाबी विचारात घेता राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांची एक वेळची विशेष बाब म्हणून सार्वजनिक आरोग्य विभाग व ग्रामविकास विभागातील आरोग्य सेवेतील समकक्ष नियमित पदावर सेवा समायोजन करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ते त्या ठिकाणी केलेली आहे. तर मग आता आपण आता असं असताना मग आता यामध्ये 70% बघा, सरळ सेवेने 70% आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे, 70% सरळ सेवा आणि 30% समायोजन. आता समायोजन होईल कोणाचं होईल की बाबा ज्या व्यक्तीचं 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी त्यांची सेवा झालेली आहे त्यांचा विशेष 30% मध्ये येईल, 70% सरळ सेवेने या ठिकाणी भरण्यात येतील. मग आपण ते बघूया काय आहे. बघा ती जाहिरात आहे, कशा पद्धतीने जाहिरात आलेली त्याबाबतही तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो. 10 जुलै 2008चा या ठिकाणी महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिकांचे उमेदवार पदासाठी अर्ज करू शकतात अशा या जाहिरातीमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. बघा आता समुदाय आरोग्य कंत्राटी जे काही रिक्त पदांची भरती आहे प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आपण बघणार आहोत व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी ही भरती होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडून अर्ज मागवण्यात आलेले आहे. बघा आता ज्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे त्यासाठी संकेतस्थळ दिलंय NHM बघा .maharashtra.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती तुम्हाला जाहिरात सविस्तर वाचून मिळेल आणि त्याच संकेतस्थळावरती संपूर्ण जाहिरात अर्जाबाबतची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. नोटिफिकेशन सुद्धा याच संकेतस्थळावरती तुम्हाला सगळं मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन सादर करण्याची वेळापत्रक आणि लिंक बाबत सुद्धा ही ऑनलाईन जे आता मी तुम्हाला सांगितली nhm.maharashtra.government.in ह्याच संकेतस्थळावरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज दाखल करायचा आहे. आता हा अर्ज दाखल करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये फी या ठिकाणी ठेवलेली आहे. मग तिथून पुढे सर्वांसाठी 900 रुपये फी आहे. बघा त्यानंतर अर्ज भरण्यासाठी त्यांनी सूचना केलेल्या आहेत. वयाच्या पुराव्यासाठी सुद्धा त्यांनी जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला किंवा माध्यमिक SSC चे उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय अधिक आदिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अर्जात बघा कोणतीही खोटी माहिती भरू नये. जर माहिती खोटी आढळून आल्यास त्यावरती कडक कारवाई करण्याचे इशारा देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बघा त्यानंतर गुणाऐवजी जी काय शैक्षणिक अर्हतेसंदर्भात आवश्यक ती माहिती तुम्हाला व्यवस्थित क्रमाने भरून द्यायची आहे. परीक्षेच्या गुणपत्रकावरील दिनांक जो आहे तो दिनांक, शैक्षणिक अर्हतेचं धारण केलेला दिनांक, या गोष्टी व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्हाला भरून द्यायच्या आहेत. त्यानंतर गुणाऐवजी श्रेणी पद्धत असल्यास कागदपत्र, आता तुम्हाला माहिती भरत असताना गुणाऐवजी त्यांनी ABCD अशी काही जर श्रेणी पद्धत जर दिलेली असेल तर त्या श्रेणी पद्धत कागदपत्र पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी गुणपत्रकासोबत श्रेणीची यादी तुम्हाला जाहीर करावी लागेल. आता अर्ज सादर करताना सर्वसाधारण बघा तुम्हाला प्रोफाईल निर्माण करावं लागेल, अर्ज सादर करावा लागेल आणि शुल्क भरावं लागेल आणि या 3 टप्प्यात तुमचा अर्ज त्या ठिकाणी सादर केला जाईल. बघा त्यासाठी बघा अर्ज सादर करणे प्रक्रिया जी काय आहे ते ठीक आहे, तुम्हाला ते लगेच वेबसाईट ओपन केली की कळून जाईल. आता आपण बघूया परीक्षाबाबत त्यांनी काय सूचना केलेली आहे. बघा त्यामध्ये जाहिरात नमूद पदाकरता अर्ज केलेल्या परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांचं जे काही परीक्षेचे प्रवेशपत्र आहे ते किमान 7 दिवस तुम्हाला या ठिकाणी परीक्षेच्या अगोदर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्याबाबत काही विषय नाही, म्हणजे सेम सगळ्यांना जी प्रोसेस असते तशीच या ठिकाणी प्रोसेस आहे. परीक्षा केंद्र सुद्धा तुम्हाला 3 प्रकारे निवडायचं आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया पदसंख्या. आता पदसंख्या कोणाला किती कशा पद्धतीने आलेल्या आहेत ते सगळ्यात महत्वाचं बघूया. एकूण पद आहेत 1974. बघा 1974 पद आहेत सगळी. ती पदे SC साठी 143, SC साठी 143, ST साठी 103, VJA साठी 30, NTB साठी 60, C साठी 29, D साठी 0, SBC साठी 72, OBC साठी 243. बघा SCBC साठी 197, EWS साठी 197, ओपन साठी 900 अशी तब्बल 174 पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आता यामध्ये सांगतो तुम्हाला एकूण 79 पदे ही अस्थिव्यंगांसाठी या ठिकाणी एकूण पदे आहेत 4 आणि अनाथांसाठी एकूण 20 पदे या ठिकाणी राखीव ठेवलेली आहेत. आता जाहिरातीमधील जे काही सर्व अधिकार आहेत ते नियुक्ती प्राधिकार यांनी राखून ठेवलेले आहेत स्वतःकडे, ते सगळेच ठेवतात, काय अडचण नाही. ठीक आहे. आता दिव्यांगांकरता स्पेशल काही सूचना वगैरे आहेत त्या ज्या रेग्युलर असतात त्याच आहेत, वेगळ्या काही नाही. आता शैक्षणिक अर्हता, यामध्ये शैक्षणिक अर्हता आयुर्वेद MAMS बघा, शैक्षणिक अर्हता आयुर्वेद मध्ये बघा BAMS पदवीधारक लागतोय, पदवीधारक. त्यानंतर युनानी BUMS पदवीधारक असावा. त्यानंतर BSc nursing आणि BSc in community health अशा प्रकारची ही शैक्षणिक अर्हता या ठिकाणी त्यांनी तुम्हाला सांगितलेली आहे. आयुर्वेद BAMS मध्ये पदवीधारक व युनानी पदवीधारक यांच्याकरता जाहिरातीमध्ये प्रसिद्ध झालेल्या दिनांकापूर्वी अथवा दिनांकास अंतर्वासिता म्हणजे इंटर्नशिप जी असते ती इंटर्नशिप या ठिकाणी पूर्ण असणारी आणि NMSC, NMC किंवा MCIM नोंदणी प्रमाणपत्र असणारे उमेदवार पात्र ठरतील. सदर प्रमाणपत्र अर्जासोबत अपलोड न केल्यास अर्ज रद्द ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर BSc nursing जे आहे त्यांच्यासाठी इन कम्युनिटी हेल्थ शैक्षणिक अर्हता धारकांकरता जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापूर्वी, बघा दिनांकापूर्वी म्हणले, दिनांकास नर्सिंग काउन्सिलच्या वैध नोंदणीद्वारे समर्थित मान्यता प्राप्त विद्यापीठातून नमूद केलेल्या पदवीचे प्रमाणपत्र असणारे उमेदवार ठरतील, पात्र ठरतील. सदर प्रमाणपत्र अर्जासोबत अपलोड न केल्यास तोही रद्द ठरण्यात येईल. उपरोक्त शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांना व्यतिरिक्त अन्य शैक्षणिक अर्हताधारकांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. लक्षात असू द्या, हीच शैक्षणिक अर्हता लागेल, दुसरी अर्हता या ठिकाणी चालणार नाही. प्रवेश परीक्षा कशी असेल बघा. प्रवेश परीक्षा 100 प्रश्नांची मल्टिपल ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. बघा यामध्ये एक प्रश्न प्रति प्रति प्रश्न एक गुणांचा असेल, म्हणजे एका मार्काला एक प्रश्न असेल. कोणतेही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम यामध्ये नसणार आहे. Negative marking system, negative system नाही याच्यामध्ये. त्यानंतर उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवाराला एकूण 45 गुण प्राप्त करणे आवश्यक राहील आणि प्रश्नपत्रिका भारत सरकारने शिफारस केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. आता अभ्यासक्रम या ठिकाणी आपण बघूया. अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे, बघा लक्षात घ्या. Basic concept of public health 60 number of question, 60 question असतील. 60 क्वेश्चनला काय काय विचारलं जाणार आहे तो अभ्यासक्रम लक्षात घ्या. Basic concept of public health, basic of human body, child health, adolescent health, mental health, family planning, communicable disease, non communicable disease, nutrition, mental health, skill based questions, referral linkage, elderly and palliative care, emergency service आणि ओरल NTT. या सगळ्या टॉपिकवरती विषयांवरती फक्त 60 क्वेश्चन असतील 60 मार्कांसाठी. त्यानंतर जनरल नॉलेज 20 क्वेश्चन असतील 20 मार्कांसाठी. NHM programme related 20 question असतील 20 मार्कांसाठी. असे 100 क्वेश्चन 100 मार्क. बघा आणि व्हर्जन कसं असणार आहे एक्झामचं बघा, बिलंगुल मराठी आणि इंग्लिश असेल बघा, दोन्ही भाषेमध्ये या ठिकाणी एक्झाम होईल. आता त्याचा निकाल त्यांच्या वेबसाईट प्रसिद्ध करण्यात येणार आहे. 100 गुणांची परीक्षा आहे. तुम्हाला 120 मिनिटे इतका कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. उत्तरपत्रिका फेर तपासणी करता येणार नाही याची सूचना देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी करता पाचारण करण्यात येईल. मग आता ही तिथून पुढची प्रोसेस आहे, ती प्रोसेस आपल्यासाठी ज्यावेळेस तुमची निवड होईल तिथून पुढची ती प्रोसेस महत्वाची असणार आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला महिन्याचे मोबदला काय मिळेल? मोबदला महिन्याच्या प्रमाणपत्र प्रशिक्षण दरम्यान प्रशिक्षणार्थी म्हणून निवडलेल्या उमेदवारांना 10,000 रुपये स्टायपेंड या ठिकाणी दिला जाणार आहे. 10,000 रुपये स्टायपेंड. त्यानंतर आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र आहे, तेथे कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर 25,000 रुपये वेतन दरमहा मिळणार आणि 15,000 रुपये कामावर आधारित मोबदला प्रति महिना देय राहील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 40,000 रुपये या ठिकाणी पर मंथ मिळेल. राज्याने निश्चित केलेल्या अतिदुर्गम आदिवासी भागात ही 15,000 रुपये अतिरिक्त कामावर आधारित प्रोत्साहन मोबदला दिला जाईल. त्यानंतर परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड करण्यात येणार आहे. आता त्यानंतर उमेदवारांचे अधिवासाबाबत सर्वसाधारण अटी आणि शर्ती या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत, कारण सध्याच्या घडीला हीच बाब सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. बघा, अधिवास डॉक्टर या ठिकाणी कुठे राहतात हे सगळ्यात महत्त्वाचं राहतं. बघा, उमेदवार हा महाराष्ट्रातील राज्याचा रहिवासी असावा, अधिवास डोमिसाईल प्रमाणपत्र या ठिकाणी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय असा आहे की बाबा ती कर्नाटक सीमा भागामध्ये जे काही गाव आहेत त्या भागातील दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना हे अर्ज करण्यासाठी त्यांनी संधी या ठिकाणी दिलेली आहे. बघा, 865 गावातील जे काही 15 वर्षाचे वास्तव्य असलेले रहिवासी जे आहेत असल्याचं सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील जो काही दाखला आहे तो दाखला त्या ठिकाणी तुम्हाला सादर करावा लागणार आहे. ही जी काय कर्नाटक सीमा भागातील जी काही गाव आहेत 865 यांच्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. वयोमर्यादेसाठी तुम्हाला एक या ठिकाणी वयाचा पुरावा म्हणून जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला जोडावं लागेल. त्यानंतर बघा, आरक्षण वयोमर्यादेनुसार खुल्या प्रवर्गासाठी बघा 18 वर्ष, सगळ्या प्रवर्गासाठी 18-18 वर्ष आहेत किमान वयोमर्यादा. खुल्यासाठी जास्तीत जास्त 38, मागासवर्गीय उमेदवारांसाठी जास्तीत जास्त 43, दिव्यांग उमेदवारांसाठी 45, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांच्यासाठी 45, अंशकालीन 55, माजी सैनिक सशस्त्र दलात सेवा केलेली जर असेल तर प्लस 3 वर्ष म्हणजे 45 वर्षे माजी सैनिक, खेळाडू 43 वर्षे, अनाथ 43 वर्षे आणि स्वातंत्र्य सैनिकाचा पाल्य 45 वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. त्यानंतर बघा, महिला आरक्षण सेम आहे, काही अडचण नाही सगळीकडे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र महिला उमेदवारांनी सादर केलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आयुक्त महिला व बाल विकास विभागाकडून तपासणी करून घेण्यात येणार आहे, त्यामुळे ओरिजिनलच आपल्याला सादर करणं आवश्यक राहील. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ यांच्यासाठी वेगवेगळ्या या ठिकाणी सूचना त्यांनी केलेल्या आहेत. बघा, सर्वसाधारण सूचना पण त्यांनी दिलेल्या आहेत. एवढे काही ते महत्वाचे नाहीत, फक्त व्यवस्थित तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्राचा सुद्धा नमुना या PDF मध्ये दिलेला आहे, तो तुम्ही बघून तो या ठिकाणी व्यवस्थित सादर करून त्याच्यावरती अपलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो बघा, शैक्षणिक डॉक्युमेंट तुम्हाला महत्वाचे आहेत, बाकी काही महत्वाचं नाही. तुमचं आदिवास प्रमाणपत्र या ठिकाणी बघितलं जाईल त्याच्यावरती आणि शैक्षणिक डॉक्युमेंटवरती, आणि 100 गुणांची परीक्षा होणार आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. बघा, ह्या सुवर्ण संधीचा आपण फायदा घ्यावा. ही सुवर्ण संधी कर्नाटक सीमा भागातील 865 गाव आहेत, त्या तिकडच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ती लागू केलेली आहे, त्यामुळे त्या संधीचा फायदा घेतील अशी मी विनंती करतो. आपल्याला या ठिकाणी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.